सोनार समाज विकास महामंडळाची शासनाने स्थापना केल्याबद्दल मेहकरात आनंदोत्सव. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाने सोनार समाज विकास महामंडळाची स्थापना केल्याबद्दल मेहकर शहरातील सोनार समाज बांधवांनी पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. शासनाच्या या निर्णयाबद्दल त्यांनी आज केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. सोनार समाजातील दुर्लक्षित घटकांच्या विकासासाठी सोनार समाजासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यात यावं अशी महाराष्ट्रातील समाज बांधवांची खूप वर्षाची मागणी होती. आता महायुती सरकारने सोनार समाज विकास महामंडळाची घोषणा केल्याने समाज बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शासनाच्या या धाडसी निर्णयाबद्दल मेहकर शहरातील सुवर्णकार समाज बांधवांनी आज केंद्रीय आयुष, आरोग्य, कुटुंब कल्याण, स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर यांचा राम मंदिर येथे सत्कार केला. समाज बांधवांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्यासह राज्य शासनाचे आभार मानले. सुवर्णकार समाज बांधवांनी आज गुलाल उधळत पेढे वाटून आपला आनंद साजरा केला. यावेळी अखिल भारतीय सोनार समाज फेडरेशनचे अध्यक्ष मोहन हिवरकर, संत नरहरी समाज मंडळाचे सुनील निंबेकर, सुधीर सारुळकर, आनंद काटकर, अमोल काटकर, सुरेश खंदारकर, शेखर काटकर, संदीप सावरकर, विठ्ठल खंदारकर, नंदकिशोर नंदनकर, गजानन नागपूरकर, गणेश दुरतकर, रमेश काटकर, प्रशांत महामुणे, कैलास अर्धापूरकर, दत्ता नवले, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
आज आम्हाला खूप आनंद होत आहे की या महायुती सरकारने, शिंदे सरकारने आम्हाला सोनारांना संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ दिलं. आज हा पाठीमागं पडलेला हा सोनार की जो आर्थिक समस्येने ग्रासलेला होता, तर महामंडळ देऊन त्यांनी एक आनंदाची लहर आमच्यामध्ये अ, निर्माण केली. त्यामुळे जो महाराष्ट्रातील संपूर्ण सोनार समाज या सरकारचे ऋणी राहील असं मी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि आदरणीय अ, केंद्रीय मंत्री खासदार साहेब अ, प्रतापराव जाधव आणि आमदार रायमुलकर साहेब यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो. जय नारायण.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.